नमस्कार, आज आम्ही निघालोय ठाण्यातील प्रति तुळजापूर भवानी मंदिरामध्ये. टिटवाळ्यावरून आम्ही नऊ चारची ट्रेन पकडून ठाण्यामध्ये पोहोचलो. त्यानंतर ठाणे वेस्टला जाऊन वर जो बस डेपो आहे तिथून दोन नंबरवरून नितीन कंपनीला जाणारी बस पकडली. आणि सात ते आठ मिनिटात आम्ही नामदेववाडी बस स्टॉपला उतरलो. हायवे क्रॉस करून समोरच हा एक जो रस्ता जातो तिथून चालत दोन मिनिटाच्या अंतरावर तुळजाभवानी मातेचं मंदिर आहे. बघा, आता आम्ही पोहोचलोय मंदिराच्या परिसरात. स्टॉल दिसत आहेत, आपण तिथे जाऊन बघूयात. देवीला नेसवायला इथे साड्या आहेत, ओटी आहे. ओटी घेऊन आम्ही निघालो मंदिराकडे.
हे डोई धरिला धरिला, पाळी लाविला लाविला, पहला लिंबाचा बांधिला, आग तुझी भरून गवटी, आई गोंधळ मांडीला, ये ग तुझा घरा, डोई धरिला धरिला आईचा देव्हारा.